आणि नाही, तुला शेवट करण्यासाठी.
हे दानेश्वरा, अरे काय करतोय?
काय करतोय तर शेवट करतोय.
अरे हत्येचा पातक तुझ्या माती का ओढून घेतोय?
बोलण्याचा आशय.
अरे हे पाप आहे, शेवटी तुझ्या माती येणार आहे.
हं?
म्हणूनच हिचा शेवट न करता अरे या अरण्याच्या ठिकाणी कित्येक वृक्ष शाबत आहे, हिला इथं
न करता. म्हणजे तो पहा व्याघ्र. तो पहा भुकेलेला व्याघ्र. हिच्या पाहिजे.
हो आहे.
एवढंच नव्हे, तो पहा गिधाड पक्षी.
होय ना?
होय, माझं प्रतिष्ठा हिच्या रक्ताची घेतोय. मग तो गिधाड पक्षी या चांडाळीला खाणार.
मॅट्रिस्को, माझा मंगलमय आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी.
जास्त.
Siddhi Tawde, Siddhi Tawde यांनी बक्षीस घेऊन उपकृत केलंय. त्यांचे आभार मानून या बक्षिसाचा स्वीकार करते. धन्यवाद. मला कशाला जिवंत ठेवली? मीच कपट करते. आईचं छत्र तर लहानपणीच गेलं. ज्यांच्या श्वासावर मी लहानाची मोठी झाली, त्यांच्या आईशी जवळ वाटलं, त्यांनी सुद्धा निराशा केली. ज्यांनी जन्माला घातले त्यांनी माझा जीव का घेतला नाही? का मला जिवंत ठेवली? पण ज्यांच्यासाठी माझं जीवन आहे ते सौभाग्याचे धने मला सोडून. सांग देवा, झोपला असेल तर जागा हो. मी केलेली भक्ती तुझ्या चरणी नाही का रुजू झाली? का केलेल्या भक्तीचं हे प्रायश्चित्त दिलंयस तू? का एवढा कठोर झालायस रे? काय या अभागिणीची दया येऊ शकत तुला? देवा, तुझ्याशिवाय आणखी कुणाजवळ मी मदत मागू? देवा, मी वैधव्याच्या पंक्तीला बसले रे. गेलं माझं सौभाग्य गेलं. दैवाचे ते चक्र फिरवून दैवाचे ते चक्र
चक्र फिरवून.
चक्र फिरोनी आज उलटला, आज उलटला देवा तू तरी आता, देवा तू तरी आता, देवा तू तरी आता.
देवा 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 देवाचे चक्र फिरोनी आज उलटला आज उलटला देवा तू तरी आला, देवा तू तरी आला, देवा तू तरी आला. इथे संकटी झाल्या इथे संकटी झाल्या ईश्वर झाली न्याय देवता, ईश्वर झाली न्याय देवता, कोणी करते आधार, कोणी करते आधार देवा तरी आला, देवा तू तरी आला, देवा तू तरी आला. नकोय. अरे तू काय माझ्यावर दया करणार? ज्याने करायला होती ते निष्ठुर झाले रे. देवा, तुझा दोष नाही, मीच कपाळ करंटी म्हणून जन्माला आले. माणसाच्या जीवनातील दुःख पुसून संपून जात आणि किती जरी हे दुःख गाळत राहिलं तरी न संपणार हे दुःख. आपणच आपलं दुःख संपवायचं, आपणच तो मार्ग आखायचा.
सेजल.
देवा, तुला जर माझ्यावर दया करावीशी वाटत नसेल ना, तर तो पहा, तो उंच दिसणारा पहाड, त्या पहाडावर स्वतःचा कडेलोट करून जीवन संपविणार. त्याला कुणी या जगातील मनुष्य, तुम्ही माझ्यावर दया करू नका. उगाच तुम्ही माझ्या निशापासून ढळत होते. मला वाटतं हा भास असू कुणालाही घाबरणार नाही. आत्ताच
गो, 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 गो. गो, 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 करतोय काय करतोय?
मी या खोल दरीत उडी देऊन आत्महत्या करते.
या रानात कोण बाय माणूस?
मला थांबविणारी व्यक्ती तुम्ही कोण आहात?
मी आहे लाडक्या.
मी पण माझ्या आई बाबाची लाडकीच आहे.
ती आहे लाडक्या, पण माझं नाव लाडक्या. हा काय
बरोबर ठीक आहे.
बरा गोरा गोमटा दिसतोय आणि असा काय करतो, बंगल्याचा प्रकाश पडल्यासारखा दिसतोय नुसता. आणि काहीतरी काय करतोय या कंटाळले त्या जीवा इतक्या ओ या खैसून इल्ले आता खैसून किती इल्ले किती इल्ले हयसर कित्याक दिसतोय का असं करतोय का कित्याक इल्ले खैसर गेले खैसर हो हो बापरे धाव करतोय या असा कोण
सगळं सगळं सांगते, पण मी सांगितल्यानंतर तुम्ही विश्वासही ठेवणार नाही.
विश्वास अगो खालते होता मग ते चिखल झालो नरम लागता बघ कसा ता
खरंच मी आत्महत्या करत असताना
हा
माझ्या आईसारख्या धावत आल्या तो तुम्ही आईसारख्या धावत आला.
धावस बघते माका ओके माझ्या बायकोनी माका आतमध्ये धावस म्हणा नाही लाडक्यात म्हणा साथ घालतो. हा बरा मी काय करतो? अगो खालते बघलो.
हो अरे
अगो माका माझा हात धरतो हसते बारीक.
नको, अहो मी बघितलंच नाही. हे खोल दरी आहे.
अगं माका पुढे जाऊ जाय तुझा बरा हा माझा घो उपास पडा बरा.
पाहिलं
अगो खोल बघलं किती पाणी सुद्धा दिसणार नाही खालते.
पाहिलं पाहिलं.
खालते पाणी हयसर पाणी जरा नाही.
एवढ्या एवढ्या मोठ्या खोल दरीत उडी दिल्यानंतर मी मेले तर सगळ्यांच्या मागची कटकटच येईल.
कित्याक कटकट केलंय काय कोणता इतक्या काय चाललं कोणता कोणता काय केलं कोणती
समजा आई, या एवढ्या खोल दरीत उडी दिल्यानंतर
हा हो
माझे हातपाय तुटले तर मोडले तर मला कोण बघणार हो?
होय हो
म्हणजे तुमची खात्री आहे
त्या तुका काय वाटला?
अर्धवट राहणार नाही, चटकन जीव जाईल.
अगो खोल बघलंय तरी जीव जातलो, मग उडी घेतले तर तुझो जीव रवतलो. अगो हात पाय मोडतलो पण तो तुका कळतो नाही ते मरतलो. होय तो हात पाय मोडलेलो कळतो नाही कारण मेल्यानंतर कळतो लोकांना.
तसंच व्हायला हवं, तसंच व्हायला हवं.
हो तसाच हो बाया किती आहे?
आत्महत्या केल्यानंतर माझा प्राण चटकन निघून जायला हवा.
अगो तुझा चटकन जाताला निघून.
तुमचा विश्वास असेल ना तर ही
काय झालं? अगो तुझो जीव चटकन जातलो पण आमका हे परत येऊक नको.
का
आम्ही बघता बघ लाकडं, आमची लाकडं आमकाच करूची लागतात.
म्हणजे कशाला?
लाकडं जमा करतो आम्ही, आमका धगो
हा जिवंतपणी
तसा नाही गो, शिजवूक नको खाऊक नको काय तुमचा आपला बरा, तुमका कोण धगयना नसतलो.
अन्न पाणी शिजवण्यासाठी तुम्ही लाकडाचा उपयोग करता?
हो तर तुम्ही खेचो करतात.
आमच्या जवळ आचार्य
असं असं बरा बरा करून घालतो, त्याच्यामुळे असा झाला समजला मा. पण हा बघ, या मेलं का हय आमका येऊन नको, कारण ते वरते जावते नाही खालते जावते नाही मधी बघ.
<laughs>
भूत जातले भूत.
पिशाच म्हणजे
होय तो स्वर्गातही नाही आणि नरकातही नाही.
अशी उडी दिल्यानंतर मोक्षाला जात नाही.
आधी खालते उतार, आस्ते खालते उतार. मोक्षात जावतय ना, वरते नाही खालते नाही, खंय तरी भूत पळत रावतलय. मला ते खालते उतार, आस्ते आस्ते खालते उतार. मग आहे म्हटले मा खालते उतार. आत्महत्या करू नको. कोणी केलं कित्याक घ्या जीव कित्याक देऊ होते काय इतक्या काय झालं तुका?
हो, माझ्या जीवाचा मला वीट आला होता.
बरं बरं आता दिसतंय. किती या?
माझ्या बाबाने
हा
माझं जीवन संपवायचा विचार केला.
म्हणजे काय ते नक्कीच काय ते घोटाळो केला.
नाही हो.
काय ते चुकातही नाही दिसतंय बरा म्हणजे काय चुकातही नाही काय करूतही नाही. हा
तेव्हा माझ्या बाबांच्या हातून मरण्यापेक्षा म्हटलं या खोलदरीत उडी देऊन मेलेलंच बरं.
हा ह्या बघ, मरण कोणता बरा लावून नाही. अगो असो कोणी मरा केला का त्याका पाप लागता. ह्या मरण म्हणजे पाप लागता, समजला मा? आत्महत्या करणं म्हणजे बरा नसता, समजला मा?
पाप आहे.
पाप असा, पाप असा आणि भूता बिता जावता लागता, मग खंय तरी राहायचा लागता. त्याच्यापेक्षा असं ते करू नको. ते काय मा हा.
खरंच खरंच ग, माझ्या आईसारखे आहात तुम्ही.
काय माका ते हाऊस करतलो ते माका आजपासून हाऊस माका आहे म्हणशील आहे हाऊस.
तुम्ही माझ्यावर दया केली ना तेव्हा मला वाटू लागलं. हो, पण आई मला आपली मुलगी म्हणून आपल्या हृदयाशी कवटाळून घेशील का?
अगो विचारतय काय? अगो 45 वर्ष झाली माझ्या लग्नात.
अरे अरे, आता कोणी नाही असं म्हणू नका.
काय नाही गो. नाही अगो चेडू चेडू नाही तर झीज झालं तर तुझ्या आजो लागतो लोक तुझ्या असता माझं, समजला का?
मीच मुलगी आहे असं म्हणू. होय ना, मग मीच तुमची आजपासून मुलगी.
हा माझा चेडू या अगो बरं झालं
हो हो, मला मुलगी म्हणून जवळ घ्या.
माझा चेडू माझा
आई, आई,
बघ या असल्या चेडू
खरंच
अरे या,
मिळाला तुका.
आज गोड लागलं.
काय
आता तुम्ही राहता कुठे?
ती काय भोगणी ती बघ ती आमची हो लहानसा घाट दिसता का झोपला
ओ ओ हो मी बरोबर काय काय लागला
असू द्या, चला
आमचा.
तो काय अरे
आपण.
ह्यो आता खैलो
तुका म्हणला म्हणया.
आई, हे कोण?
ह्याका ओळखलंय नाही बिया. ह्यो माझो सक्को भाऊ.
म्हणजे माझे बाबा. बाबा नमस्कार करते.
अरे अरे घर गाव घर गाव घर गाव घर गाव.
आई,
हा त्याच्या पुढले लागलंच नाही गो आता.
यांना यांना दोन पाय आहेत,
त्याचे काय, त्याचे काय?
हो
हो हो, दोनच हात माका दोनच हात.
पण इकडे तिकडे का ठेवले ते?
ते घेतल्यामध्ये असा वाटा करू.
त्याचा कारण पाय आता काय वरचा वजन घेणच नाही, त्याचा झाला भजन समाज. दोन्ही पायात तो भजन करता असं, त्याच्यामुळे तो असा जाता समजला ना.
हा एवढा मोठा देह या दोन पायाला हा झेपत नाही.
हो तो पायाचा पायाचा झाला भजन.
होय हायजा ह्या कोण आहे?
हा. या माझा चेडू, माझा चेडू
ते मुलगी
काय काय सांगता काय?
आत्ताच मरे माझा चेडू. होय सर
काय शी शी काय?
शिका.
दुर्गंधी कशाची?
अगो तर बोला नको काय. तो सकाळी घेतल्या तर संध्याकाळी वाजता गेलो तर पाच
माझ्या बायला हवं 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 असा काय का? असा काय? माझ्या बायला रोज लाट लावून मी घेतो. काय अमावस्या करून खरे धावतो.
ए, अमावास्या नाही बघ कसलो प्रकाश पडलो तू. उगीच अमावास्या म्हणा सांगा नको. बघ तरी सोन्यासारख्या माझा पोर बरा वाटता दिसता आणि तुझा ह्या बघ झाला फपाटा का सांगते माझा पोरा.
काय काय माझ्या चढू पांढऱ्या बायाचा.
काय म्हणतो?
म्हणजे आई, मी पांढऱ्या पायाची बघ जरा.
आम्ही पांढऱ्या पायाचे असो, ती काय ढवळ्या पायाचो आहो?
हा. ते अमावास्या अडू
ते सांगता.
ढवळो चंद्र पौर्णिमेचो मी घेऊन येलो. माका झील झालो.
काय हो पौर्णिमेचो चंद्र आहे, अमावास्या तरी बरी दिसता. सांगता पौर्णिमा आपण.
काय लाडक्या ह्याच्यापेक्षा माका झील झालो.
काय कूड लागला एका सापट कूड लागला झिलग्यांचा पावा झिल झालो.
हा? नाही.
काहीतरी काय हो.
तुका कसा चोरू झाला तर?
माझा माझा चेडू माका मेळला.
आणि माका तुला झील गावलो.
गावलो.
तुका बघू का? ये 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 ये.
तुमचा
तुझी तुला घराला आणलं.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
ते जरा गपचूप राहा.
ए,
अगं,
काय झालं काय?
काय झालं?
ही कोण?
आता मिठी मारतो.
यांची मी बायको, हे माझ्या
म्हणजे ह्यो भाऊ तुझो.
सांगतो कधी.
अरे देवा, ह्यो तो.
शिराने बरोबर आहे तोंडात.
बरं नको असा.
तुका मी सांगलेलं तुझी बायल 10 फुटाले मी सोडून देते. बघलं मी तुझं भाग्य
आमका झील नाही होतो, चेडू नाही होता एक.
सुज्ञ नाट्यरसिक.
आता काय काळजी करू नको. तुका चढू गावला, माका ढील गावलो.
तुमचे उपकार.
आता तुम्ही काय काळजी करू, आमच्याकडे राहा. भया टाका.
ह्या बघ, जनावरांकडून जायचं नाही. वाईट काय लागतं.
ए, चाल, चाल.